नमस्कार, मी अनिल सावंत, रामराज्य स्टार टिव्ही news वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत. लाडकी बहीण योजनामहाराष्ट्र सरकारने काढली. ही योजना महिलांसाठी हा निर्णय योग्य आहे. राजूभाऊ यांनी या गाण्यातून लाडक्या बहिणीसले 1500 रुपया महिना व पाहुणासले काही नाही व महागाई व पाहुणाससाठी सुद्धा योजना काढावी अशी मागणी या गीतातून होत आहे. व या गीताचे बोल आहेत, लाडकी बहीणनी योजना काढी, सरकारनी दिदा ठेंगा, महाराष्ट्रना पाहुणासनी काय घोडं मारेल शे का. या गाण्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. बघा संपूर्ण व्हिडिओ.
सगळ्या सुविधा बहिणीसना साठे, दाजीसकडे थोडं देखा. महाराष्ट्रना पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शे का? खानदेशना या पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शे का? काय सांगू मी घरनी बाई, मन बिलकुल ऐकत नाही. कर एसटीनं तुम्ही अर्ध भाड, गावे गावले डवरस हाई. लाडक्या बहिणी या घरना नवरासना खातस अर्धा डोका. लाडक्या बाया या घरना नवरासना खातस अर्धा डोका. अरे महाराष्ट्रना दाजीसनी काय तुमनं घोड मारेल शे का? खानदेशना या पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शे का? पडतीन खातामा नोटा तिरप्या, दर महिनाले 1500 रुपया. जान पडी वावरमा निंदाले, बटा पाहुणासना हातमा खुरप्या. लाडका पाहुणासना खातामा बी 500 रुपया तरी टाका. लाडका पाहुणासना खातामा बी 500 रुपया तरी टाका. महाराष्ट्रना पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शे का? महाराष्ट्रना पाहुणासना जायाची का पिकारो लारिका. अरे खानदेशना या पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शे का? पैसा येवाना पहिले खातामा, घरमा तिना मना झगडा सुरू. लागनी मनावर रुबाब कराले, वयना चेला मी ती म्हणे गुरु. नाही काही काम बेरोजगार आम्ही घरमा खातस झोका. नाही काही काम बेरोजगार आम्ही घरमा खातस झोका, झोका, झोका. महाराष्ट्रना पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शे का? खानदेशना या पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शे का? शिंदे सरकारनी काढी योजना, बठ्या बहिणीसले आनंद व्हैना. आमना साठे बी मनवर ल्याना, थोडा पाहुणासना इचार कराना. दिनवर दिन वाढी राहिनी महागाई, आमले बी द्या एक मोका. दिनवर दिन वाढी राहिनी महागाई, आमले बी द्या थोडा मोका. महाराष्ट्रना दाजीसनी काय तुमनं घोड मारेल शे का?